नमस्कार, मी हनुमंत येवले. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं विचारपुष्प या सदरामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. स्वराज्यासाठी जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं आणि वेळ आली तर स्वराज्यासाठी मरावं कसं हे छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलं. संगमेश्वर या ठिकाणी मुकर्रब खानाने छत्रपती संभाजी राजांना पकडलं आणि पकडून बहादूरगडावर आणलं. बहादूरगडावर त्यांना नजर कैदेमध्ये ठेवलं आणि औरंगजेबाच्या समोर उभा केलं. औरंगजेबाने सांगितलं, आमच्या बरोबर तह करा, तुमचे सगळे किल्ले आम्हाला द्या, त्याचबरोबर तुमच्या स्वराज्याच्या तिजोऱ्याच्या चाव्या आमच्या ताब्यात द्या आणि आमची कोणकोणती माणसं तुम्हाला फितूर झाली आहेत ते सांगा, आम्ही तुम्हाला जीवदान देतो. परंतु छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याशी फितुरी करायला तयार नव्हते. तेव्हा संभाजी राजांचा मानसिक छळ करायला सुरुवात केली. तरीही संभाजीराजे ऐकत नव्हते. मग संभाजीराजांचा शारीरिक छळ सुरू केला. औरंगजेबाने अमानुषपणे छत्रपती संभाजी राजांचे डोळे काढले, छत्रपती संभाजी राजांची जीभ छाटली, कानामध्ये शिसं ओतलं, कातडी सोलली आणि तरीही संभाजीराजे ऐकत नाही हे पाहून त्यांना मारण्याचा निर्णय घेतला आणि संभाजीराजांना मारलं. त्यांच्या मृतदेहाचे तुकडे तुकडे केले आणि भीमा इंद्रायणीच्या पाण्यामध्ये हे संभाजीराजांच्या मृतदेहाचे तुकडे फेकून दिले आणि दहशत पसरवली की या मृतदेहाला कोणी स्पर्शही करणार नाही, याला कोणी अग्निही देणार नाही. लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली होती. धनगर समाजातील लोकांनी मृतदेहाचे तुकडे पाहिले आणि पाटलाच्या कानावर ही बातमी घातली, परंतु कुणीही पुरुष मंडळी संभाजीराजांच्या मृतदेहाचे तुकडे गोळा करायला पुढे आले नाहीत. जनाबाई परटीन कपडे धुण्यासाठी नदीवर गेली होती. त्यावेळेस तिनं पाहिलं की छत्रपती संभाजी राजांच्या मृतदेहाचे तुकडे या भीमा इंद्रायणीच्या संगमाच्या पाण्यावर तरंगत आहेत. ती तडक माघारी गेली आणि आपली मालकीण राधाबाईकडे गेली. राधाबाईला सांगितलं, आपल्या राजाच्या मृतदेहाचे तुकडे या इंद्रायणीच्या आणि भीमेच्या संगमाच्या पाण्यावर तरंगत आहेत, तिकडे कुणी सुद्धा फिरकत सुद्धा नाही. त्यावेळी त्या गावातील तुळापूर मधली आणि वडूबुद्रुक मधली महिला शक्ती एकवटली आणि रात्रीच्या वेळेला या महिला शक्तीनं त्या संभाजी राजांच्या मृतदेहांच्या तुकड्यांना स्पर्श केला, तुकडे गोळा केले आणि त्या ठिकाणी जर अग्नी दिला तर औरंगजेबाला समजेल म्हणून गावामध्ये आणले आणि मृतदेहाचे तुकडे शिवून एकत्र केले आणि संभाजी राजांचा एकसंघ असा मृतदेह तयार केला. आता अग्नी द्यायचा पण कुठं द्यायचा? कुठलाही जमीनदार, कुठलाही वतनदार संभाजी राजांच्या चितेला अग्नी देण्यासाठी जागा सुद्धा देत नव्हता. त्यांना भीती वतनाची होती, त्यांना भीती औरंगजेबाची होती. आणि अशा प्रसंगी जागा देण्याचं काम रायप्पाचा धाकटा भाऊ जो होता तो वडू बुद्रुक या ठिकाणी राहत होता. त्या ठिकाणी त्याची महालवतनाची जमीन होती आणि त्यांनी आपल्या या वतनाच्या जमिनीवर आमच्या या राजाच्या मृतदेहाला अग्नी देण्यासाठी जागा दिली आणि त्या वतनाच्या जमिनीवर छत्रपती संभाजी राजांच्या मृतदेहाला अग्नी देण्यात आला. छत्रपती संभाजी राजांचं बलिदान हे इथल्या रयतेच्या आणि मावळ्यांच्या मनामध्ये पराक्रमाचं स्फुल्लिंग निर्माण करून गेलं. म्हणून तर औरंगजेब मरेपर्यंत इथं राहिला, शेवटी मेला, इथल्या मातीत गाडला गेला, पण त्याला मात्र मराठा मुलूक जिंकता आला नाही. त्याला मात्र मराठा मुलूक जिंकता आला नाही. धन्य ते शंभूराजे आणि धन्य त्यांची स्वराज्य निष्ठा, धन्य त्यांची स्वराज्य निष्ठा. धन्यवाद. जय शंभूराजे.